गाव आणि परिसरात तापी नदी काठावर सुरू असलेल्या हातभट्ट्यांवर छापा टाकून पोलिसांनी 2 लाख रुपयांची गावठी दारू जप्त करून नष्ट केली. घटनास्थळावरून तिघांना अटक करून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. थाळनेर परिसरातील अवैध मद्य विक्री विरोधात महिलांनी रस्त्यावर उतरून रोष व्यक्त केला आहे. त्यानंतर सहाय्यक निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांनी सहकाऱ्यांना परिसरातील हातभट्टी व अवैध मद्य विक्रीचा शोध घेण्याचे आदेश दिलेत. 8 एप्रिल मंगळवार सकाळपासूनच प्रत्यक्ष कारवाईला सुरुवात झाली. थाळनेर व वाठोडे गावाच्या हद्दीत तापी नदी काठावर काटेरी बावळीच्या झुडपांच्या आडोशाला सुरू असलेल्या एकूण 7 हातभट्ट्या छापा टाकून उद्ध्वस्त करण्यात आल्यात. घटनास्थळावरून संशयित कैलास भिल, संजय पवार, राजेंद्र भिल, सर्व राहणार वाठोडे, तालुका शिरपूर यांना ताब्यात घेण्यात आले. या कारवाईत संशयिताकडून रसायन, कच्चा माल, पत्र्याचे ड्रम आदींसह 2 दुचाकीही जप्त करण्यात आल्यात. रसायनाद्वारे निर्मित गावठी दारू नष्ट करण्यात आली. संशयितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर अधीक्षक किशोर काळे, उपअधीक्षक सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक शत्रुघ्न पाटील, उपनिरीक्षक समाधान भाटेवाल, हवालदार विजय ठाकूर, भूषण रामुळे, रईस शेख, उमाकांत वाघ, किरण सोनवणे, धनराज मालचे, दिलीप मोरे यांनी ही कारवाई केली. Majha Khandesh News bureau, Shirpur.